नमस्कार. offtherecord कार्यक्रमात तुमचं मी hemantjoshi मनापासून स्वागत करतो. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना नृत्यातली हेलन जशी पारंगत आहे, तसे जर एक प्रदेशाध्यक्ष म्हणून निपुण व्हायचे असेल, नाव कमवायचे असेल, मोठे व्हायचे असेल, आणखी आणखी पुढे जायचे असेल, तर त्यांनी भाजपतला व्हिलन न होता नेमक्या पॉझिटिव्ह सकारात्मक पद्धतीनं त्या कोकणात लक्ष घालायला हवं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अख्ख्या कोकणात, म्हणजे जिथून कोकणाला सुरुवात होते तर पार गोव्याच्या हद्दीपर्यंत जागोजागी खेडोपाडी प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, कार्यरत आहेत, ॲक्टिव्ह आहेत, घराघरात आहेत. पण कोकण हा असा एकमेव प्रदेश की जेथे संघाचे स्वयंसेवक आहेत, पण तरीही भारतीय जनता पक्ष पिछाडीवर आहे. कारण संघाच्या स्वयंसेवकांना ज्या पद्धतीनं एक कणखर, मजबूत, सर्वांगीण विकास करणारं, सर्वांना घेऊन चालणारं, अख्ख्या कोकणात वावरणारं नेतृत्व हवं आहे, दुर्दैवानं त्यांच्याकडे त्या पद्धतीचं नेतृत्व आजतागायत मिळालेलं नाही. नाही म्हणायला मध्यंतरी विनोद तावडे यांनी त्या पद्धतीचा प्रयत्न केला होता. म्हणजे ते शिक्षण मंत्री असताना त्यांनी कोकण बांधायला सुरुवात केली होती. कोकणात त्यांचा बऱ्यापैकी होल्ड होता. विशेषतः विद्यार्थी दशेपासून त्यांचा कोकणाशी संबंध आल्यामुळे त्यांचा एक चाहता वर्ग होता. पण पुढे त्यांचं मंत्रिपद गेलं आणि कोकणातला त्यांचा इंटरेस्ट देखील संपला. पण याच कोकणामध्ये आजही इतरांपेक्षा, मग ती मनसे असेल, नंतर उद्धव यांची शिवसेना असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, इतर कुठलाही पक्ष असेल, त्यांच्या तुलनेत अख्ख्या कोकणात आजच्या तारखेला एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुढे गेलेली आहे आणि ती पुढे नेण्यात अर्थातच सामंत बंधूंचा सिंहाचा वाटा आहे. जेथे कमी तेथे आम्ही ही उदय सामंत, उद्योगमंत्री उदय सामंत आणि त्यांचे थोरले बंधू भावी खासदार किरण सामंत यांची ती वृत्ती असल्यामुळे ते खेडोपाडी कानाकोपऱ्यात रत्नागिरी व्यतिरिक्त, रत्नागिरी जिल्ह्याव्यतिरिक्त सर्वत्र इतरांसाठी धावून जातात. त्यामुळे जेथे उदय सामंत ज्या पक्षात असतात त्या पक्षाची नेमकी आणि नक्की ताकद वाढलेली असते. उद्योगमंत्री उदय सामंत आणि त्यांचे थोरले बंधू किरण सामंत या दोघांची वृत्ती त्या धृतराष्ट्रासारखी आहे. म्हणजे धृतराष्ट्रानं कसं पटापट झटापट बायकोशी झटापट करून झटपट पट पटापट एका झटक्यात किंवा लागोपाठ शंभर मुलं जन्माला घातली, त्याच वृत्तीनं, त्याच शक्तीनं, त्याच युक्तीनं हे सामंत बंधू उभ्या कोकणात वावरतात आणि ते ज्या पक्षात असतात त्या पक्षाला मोठं करून मोकळे होतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल की वर्षानुवर्षे ज्या कोकणामध्ये बाळासाहेबांच्या शिवसेनेची चलती होती, भार बाळासाहेबांची शिवसेना नंबर एकला होती, सर्वत्र त्यांचा बोलबाला होता, आमदार खासदार त्यांचेच निवडून यायचे. त्यानंतर हळूहळू because of Balasaheb Shiv Sena कोकणातली अंतुले यांनी बांधलेली काँग्रेस झटक्यात कमी झाली, त्यांचं प्राबल्य महत्त्व कमी झालं आणि जिथे तिथे कोकणात शिवसेना दिसू लागली. पण त्यानंतर उदय सामंत हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये साऱ्यांचे लाडके ठरले आणि अजितदादांच्या सांगण्यावरून जेव्हा त्यांना प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अध्यक्ष केलं गेलं, त्यानंतर याच उदय सामंतांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला आणि कोकण आपल्या पद्धतीनं बांधला. त्या दरम्यान इकडे खालच्या बाजूला सुनील तटकरे, तिकडे उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या सोबतीला भास्कर जाधव, <clears throat> उभ्या कोकणात शरद पवारांची राष्ट्रवादी झपाट्यानं वाढली आणि तिचं महत्त्व त्या उद्धव ठाकरेंच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या आसपास वाढायला लागलं. थोडक्यात काय, तर शिवसेनेला राष्ट्रवादीनं कोकणातल्या कानाकोपऱ्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं टक्कर दिली. मात्र पुढे हेच उदय सामंत राष्ट्रवादीतून बाहेर पडले, शिवसेनेत गेले आणि पुन्हा एक वार शिवसेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आणि बघता बघता सुनील तटकरे एकाकी पडले, एकटे पडले आणि बघता बघता शरद पवारांच्या राष्ट्रवादीची कोकणातली ताकद पार नाहीशी झाली. आज तर कोकणातली राष्ट्रवादी म्हणजे अखेरच्या दिवसातला राजेश खन्ना अशी त्या राष्ट्रवादीची परिस्थिती आहे. कारण रायगड जिल्ह्यामध्ये सुनील तटकरे हे एक ताकदवान नेते, ते नेमके अजित पवारांच्या बाजूनं असल्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीची कोकणात बऱ्यापैकी ताकद आहे. मात्र नंबर एकला एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्या खालोखाल इतर सारे, कारण ती शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना सामंत बंधूंनी पुन्हा एकदा अतिशय तडफेनं बांधली आहे. सर्वत्र सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा बोलबाला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना कोकणातली भारतीय जनता पक्ष नेमक्या पद्धतीनं वाढवायचा असेल तर त्यांना विशेषतः विनोद तावडे यांच्याकडून माहिती घेणं, त्यांचा सल्ला घेणं, वेळोवेळी त्यांच्याशी चर्चा करणं केव्हाही फायद्याचं ठरेल. किंबहुना कोकणी माणूस नेमका कसा हे जर बावनकुळेंना खरोखर ओळखायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर त्यांना वारंवार त्या कोकणात जाऊन मुक्काम करावा लागेल. तिथल्या स्थानिक संघ स्वयंसेवकांशी किंवा भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी त्यांना चर्चा करावी लागेल आणि त्यातून नक्कीच भारतीय जनता पक्षाचं काम वाढवण्यात त्यांना मदत मिळेल. एकेकाळी खरोखर विनोद तावडे यांना त्या कोकणात भारतीय जनता पक्षाचं काम वाढवण्यामध्ये रस होता, पण विनोद तावडे यांचं त्या मुसलमानांसारखं असतं. म्हणजे मुसलमान कसं पावसाळ्यात भंगार विकतो, त्यानंतर हिवाळ्यात त्याला कुठेतरी भाजीपाला विकायचा असतो, केळी विकायची असतात, किंवा उन्हाळ्यात तो आंबे विकतो. थोडक्यात काय तर त्याचे व्यवसाय सारखे जसे बदलत असतात त्याच पद्धतीनं तावडे यांचं काम म्हणजे कधी त्यांना दिल्लीत रस असतो तर कधी आपल्याच पक्षातल्या त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना कसं खतम करता येईल या विचारात ते असतात, व्यस्त असतात, तर कधी भलत्याच कामांमध्ये त्यांना आवड निर्माण झालेली असते. त्यामुळे विनोद तावडे यांना त्या कोकणाचा नेमका फायदा घेता आलेला नाही. नारायण राणे एकेकाळची बाळासाहेब ठाकरेंची कोकणातली फार मोठी ताकद, म्हणजे जोपर्यंत राणे जोमात होते, जोरात होते आणि शिवसेनेत होते तोपर्यंत राणे देखील वाढले, घडले, मोठे झाले आणि शिवसेना देखील कोकणाच्या कानाकोपऱ्यात पसरली, वाढली, ताकदवान झाली. पण अलीकडे राणे भारतीय जनता पक्षात आहेत आणि आता ते थकले आहेत. शिवाय निलेश यांना देखील कोकणात किंवा राजकारणामध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्यात पूर्वीसारखा इंटरेस्ट नाही, त्यांना तो तेवढा रस उरलेला नाही. कारणं मला माहीत नाही. नाही म्हणाला राणे यांच्या कुटुंबामध्ये नितेश हे एक ताकदवान आणि बलवान असे नेते आहेत, पण भारतीय जनता पक्ष त्यांना या दिवसात मुंबईच्या बाहेर जायला परवानगी देत नाही, कारण कोणत्याही कुठल्याही संकटात, अडचणीत हाच भारतीय जनता पक्ष नितेश राणे यांचा नेमका उपयोग करून घेताना तुम्हाला दिसतो आहे. कारण नितेश हे या अलीकडच्या काळामध्ये एक परिपक्व राजकारणी म्हणून ओळखल्या जाऊ लागले आहेत आणि ते नेमके आणि नक्की बोलून विरोधकांना अंगावर घेतात, त्यांना सडेतोड जबाब देतात. त्यामुळे नितेश यांनी कोकणात जाऊन भारतीय जनता पक्ष बांधावा हे अलीकडच्या काळात घडेल असं मला अजिबात वाटत नाही. तेच सुनील तटकरे यांचं. तटकरेंना आता या दिवसामध्ये फार तर त्यांची खासदारकी सांभाळायची आहे आणि आदितीचं रायगड जिल्ह्यातलं राजकारण किंवा सत्तेतलं महत्त्व टिकवायचं आहे. त्यामुळे त्यांना पूर्वीसारखं रायगड जिल्ह्याच्या बाहेर जाऊन काही काम करावं हे त्यांना त्यात फारसा रस उरलेला नाही. आणि नेमका हाच फायदा सामंत बंधूंनी उचलला आहे. ते दोघंही या दिवसात उत्साहात आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, पैसा आहे, पैसा खर्च करण्याची दानत आहे, उत्साह आहे. दोघंही सतत सदैव लोकांमध्ये मिसळणारे आहेत आणि नेमक्यात या त्यांच्या चांगल्या पॉझिटिव्ह वृत्तीचा फायदा एकनाथ शिंदे यांनी उचलला आहे.
शिंदे यांनी कोकणाच्या कानाकोपऱ्यात त्यांची शिवसेना वाढविण्यासाठी सामंत बंधूंना सूचना दिल्या आहेत आणि ते दोघेही एकनाथजींच्या सूचनांचं तंतोतंत पालन करताना दिसत आहेत. अर्थात सामंत बंधूंची वाढलेली ताकद, त्याचा फायदा केवळ शिंदे यांच्या शिवसेनाला होईल असं नाही, तर तो फायदा संपूर्ण महायुतीला होईल. आणि त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला टक्कर देण्यासाठी उदय आणि किरण सामंत यांची राजकीय ताकद, वाढलेली ताकद नक्कीच कामाला येईल, यात मला तीळ मात्र शंका वाटत नाही. बाप अण्णा सामंत आणि मुलं किरण तसेच उदय तिघेही सुरुवातीपासून कंत्राटदारीच्या व्यवसायात, कोकणातले अव्वल दर्जाचे, अव्वल नंबरचे हे तिघेही कंत्राटदार बांधकाम व्यावसायिक. त्यामुळे प्रत्येकाशी नेमकं कुठल्या पद्धतीनं बोलायचं, कोणाला कसं हँडल करायचं, एखाद्याला क्षणार्धात कसं जिंकायचं हे या सामंतांना चांगलं ठाऊक आहे. म्हणजे उदय सामंत हे जेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होते तेव्हा शरद पवार त्यांना डोक्यावर घेऊन नाचायचे आणि अजितदादा त्यांना अख्ख्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कडेवर घेऊन फिरायचे. त्यानंतर हेच उदय सामंत जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आले तेव्हा उद्धव देखील त्यांच्या संगतीनं सतत चोवीस तास झिम्मा फुगडी खेळायला लागले. म्हणजे उदय जेथे जातात तेथे ते समोरच्याला क्षणार्धात आपलंसं करून सोडतात. आजही देखील नेमकी तीच स्थिती आहे. अख्ख्या महायुतीमध्ये उदय सामंत यांना एक नेता म्हणून आणि मंत्री म्हणून प्रचंड डिमांड आहे, मोठी मागणी आहे. या महायुतीमध्ये ते जसे एकनाथ शिंदे यांचे लाडके आहे तसे ते अजितदादा आणि फडणवीस या दोघांनाही जवळचे आहेत. जो तो सामंतांकडे जातो, आपल्या अडचणी, आपले प्रश्न सांगतो आणि सामंत त्यांच्या मदतीला धावून जातात. मग तो महायुतीमधला आमदार असेल, मंत्री असेल किंवा अन्य नेता असेल. थोडक्यात काय तर उदय सामंत समोरच्याला क्षणार्धात जिंकून घेतात. म्हणून या दिवसात नीलम वहिनींना त्यांची अन्य कुठल्या नटीशी मैत्री व्हावी असं वाटत नाही, कारण उदय कुठल्याही व्यक्तीला क्षणार्धात आपलंसं करून सोडतात. त्यांचं हे वैशिष्ट्य आहे आणि त्याच भरवशावर त्यांनी अख्खा कोकण स्वतःभोवती केंद्रित केला आहे. आणि या तिघांनीही ठरवलं आहे की कोकणातला पुढला खासदार किरण सामंत असेल आणि त्यासाठी त्यांना पराभूत करायचं बलाढ्य विनायक राऊत यांना आणि अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला. आणि या तिघांचंही म्हणजे अण्णा सामंत आणि उदय तसंच किरण या तिघांचंही सारं काही नियोजनपूर्वक असतं, विथ प्लॅनिंग असतं. त्यामुळे फार सुरुवातीपासून, अगदी आधीपासून हे तिघेही त्या निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. किरण सामंत निवडणुकीला, खासदारकीला नक्की उभे राहतील आणि निवडून येतील, विनायक राऊत यांना पराभूत करून सोडतील. मात्र अन्य कुठलीही घोड चूक विशेषतः उदय आणि किरण यांनी यांच्या हातून घडू नये ही माझी एकमेव अपेक्षा. त्यामुळे ते आणखी आणखी मोठे होत जातील, कदाचित उभ्या राज्याला ते सरप्राईज करून सोडतील. तूर्त एवढंच. नमस्कार.